हे जगणे आनंदाचे प्रवचन पाचवे भाग तिसरा. लक्ष. ध्यान या शब्दाच्या ऐवजी लक्ष हा शब्द घ्या. लक्ष देणं हे तर आपण सगळे जाणतो. लक्ष दे म्हटल्यानंतर भूत भविष्यामध्ये जे काही मन भटकत होतं ते क्षणार्धात वर्तमान क्षणामध्ये येतं. तुम्ही काहीही करत असाल, पण शेजारच्या माणसाने तुम्हाला लक्ष द्या असं म्हटलं की तुम्ही वर्तमान क्षणामध्ये येता. रस्त्यावर वाहन चालवताना, दुचाकी असो किंवा चारचाकी असो, चालवताना खूप लक्ष द्यायला लागतं. लक्ष देणं सुरुवातीला कष्टदायक वाटतं, कारण लक्ष न देता सवयीने दुर्लक्ष करून जगण्याची आपल्याला सवय झाली आहे. एखादी गोष्ट सवयीची झाली की लक्ष द्यावं लागत नाही. मग जी काय कृती असेल ती शरीर करतं आणि मन इकडे तिकडे भटकतं. तेव्हा लक्ष द्यायला शिकायचं. आणि दुसरं आपण म्हणतो की लक्षात ठेव. लक्षात ठेवायचं म्हणजे मेमरी, स्मरण या अर्थाने आपण मराठीत हा शब्द वापरतो. तेव्हा लक्ष या शब्दाचा अर्थ साठवून ठेवणं असाही आहे. पण जे साठवून ठेवतो ते स्मृतीमध्ये राहतं, ते डेड होतं, रेकॉर्ड डेड होतं. आता आपण वर्तमान क्षणामध्ये लक्ष देतो, ते कदाचित स्मृतीतून काढलेलं असेल किंवा स्मृतीशिवाय वर्तमान क्षणामध्ये जे जीवन आहे तिथे आपल्याला प्रत्यक्ष लक्ष देता येतं. दोन्ही गोष्टी होतात. आपण इथे जो प्रयोग करायचा आहे तो लक्ष देण्याचा आहे. लक्षात जे ठेवलेलं आहे त्याची इथे फारशी आवश्यकता नाही. पण होतं काय, लक्ष द्यायचंच राहून जातं आणि जे लक्षात ठेवलेलं आहे ते आपण लक्ष न देता आपोआप फिरायला लागतं. यालाच आपण मन भटकणं म्हणतो. स्मृतीमध्ये काहीतरी आहे आणि ते वाहायला लागतं. मग चांगल्या वाईट स्मृतीप्रमाणे शरीरामध्ये सुखद दुःखद संवेदना होतात. मग हे हवं आणि ते नको हे सुरू होतं. असं झालं की समचित्त राहत नाही. ठायेची बैसोनी करा समचित्त, हे होत नाही. म्हणून अध्यात्म साधना जी करायची आहे ती वर्तमान क्षणामध्ये, शरीर जिथे आहे तिथे येणारा जाणारा श्वास बघण्याची आठवण ठेवा, म्हणजे स्मृतीमध्ये ठेवा असं नाही. स्मृती याला संत मंडळी सुमिरन म्हणतात. सुमिरन कर म्हणजे मागचं काहीतरी आठव असं नाही, तर लक्षात ठेवून या क्षणी तू आता ते कर. परमतत्वापर्यंत प्रवास. लोक जेव्हा विचारतात की देव आहे का, तेव्हा प्रत्येकाच्या मनात देवाची संकल्पना असते. तुमच्या परंपरेमध्ये जसे तुम्ही वाढला असाल तशी. असा देव कुठेही नाही. या तुमच्या आमच्या कल्पना आहेत. देव असेल तर निर्गुण निराकार तत्व आहे. अस्तित्वामध्ये काहीतरी आहे की जे सगळ्यांना पुरून उरतं आणि तरीही राहतं.
सगुण साकार म्हटलं की नुसता आकार डोळ्यासमोर दिसतो. मग तो उजव्या सोंडेचा आहे, डाव्या सोंडेचा आहे, अष्टभुजा आहे, अशी त्याची काय काय विविध रूपं आहेत. अशी जी माणसं रूपामध्ये वाहून जातात त्यांना हसावं की रडावं असा प्रश्न पडतो. त्यांना जागं करणंही कठीण असतं. ते ऐकून घ्यायलाच तयार नसतात. तेव्हा निर्गुण साकारातून कमीत कमी सगुण साकार म्हणजे आकार दिसतो. त्याच्यातील गुण काय ते जाणण्याची थोडीशी तरी साधना करा. तेव्हा लक्षात येईल की गुण जाणण्याच्या मागे लागलात की आकार गेला आणि ज्यांची आपण उपासना करतो ते गुण आहेत. गुण काय आहेत? शांताकारम, दया, क्षमा, शांती, आर्जव, मार्दव, करुणा हे सगळे आनंद आहेत. असे जे सगळे गुण आहेत ते अंगी बाणवावेत. यासाठी तर उपासना आणि साधना करायची आहे. हे गुण जर बाणले तर सगुण निराकार झालं. मग सगळ्या आकारांमध्ये गुण काय आहेत हे आपण बघू शकतो. ज्याचे हे गुण आहेत ते परमतत्व आहे. तिथपर्यंत आपली यात्रा होऊ शकते. शिष्यत्व अंगी बाणलं तर. असा जगणारा जो मनुष्य असतो तो देहधारी असूनसुद्धा देहातीत असतो. त्यांना आपण संत म्हणतो, मुक्त म्हणतो. समजा असा जीवनमुक्त मनुष्य आहे, समाजामध्ये तुम्ही त्याला कसं ओळखाल? अडचण अशी आहे की अशी माणसं जेव्हा प्रत्यक्षात जगत असतात तेव्हा एकतर लोक दुर्लक्ष करतात, नाहीतर हेटाळणी करतात. त्यांचा तिरस्कारही होऊ शकतो. येशू ख्रिस्ताला फासावर चढवलं. काय सांगितलं होतं त्यांनी? लव दाय नेबर, शेजाऱ्यावरती प्रेम करा. लव दाय एनिमी, तुमच्या वैऱ्यावरती पण प्रेम करा. डाव्या गालावरती मारलं तर उजवा गाल पुढे करा, पण मारू नका. अशा तऱ्हेची शांतीची शिकवणूक त्यांनी दिली तर त्यांना फासावर चढवण्यात आलं. समजा आजच्या युगामध्ये असा कोणी आहे तर कसं ओळखाल तुम्ही? बाहेरून ओळखता येत नाही. ओळखण्यासाठी तीन चार महत्त्वाच्या गोष्टी लागतात. शांत आणि सक्रिय. झुंज तू शांतीने असं जगण्यात रस आहे का तुम्हाला? अनंत गोष्टी जीवनामध्ये करायच्या आहेत, शक्ती मिळवायची आहे, पण आतमधली शांती न ढळता करायला शिकायचं आहे, म्हणजे शिष्य व्हायचं आहे. शिष्यत्व अंगी बाणलं की गुरु शोधण्याची दृष्टी लाभायला लागते. आता गुरु शोधणार कसा? त्याच्या वेशावरून?
अंतरी शाश्वत ओळखावे. आतमध्ये जे हे शाश्वत आहे ते येणारं जाणारं नाही. असं जे काही आहे परमतत्व ते अलौकिक न होवावे. आपण काहीतरी फार निराळे आहोत असं उगाच वाटून घेऊ नये, भासवू नये. जना माझी राहावे जनासारिखे, लोकांसारखं राहावं. असे संत राहत असतील तर मग ओळखणार कसं? ओळखण्यासाठी आतमध्ये ओढ निर्माण व्हायला पाहिजे. समजा तुम्ही कुठे गावाला रस्त्यातून निघाला आहात, वाटेत हॉटेल आहे हे कसं ओळखणार तुम्ही? आत भूक लागायला पाहिजे. तुमच्या पोटात भूक नसेल तर वाटेत हॉटेल असून तुम्ही नुसते निघून जाल. पण तुमच्या पोटात भूक असेल तर तुमची नजर भिरभिरेल की खाण्याचं ठिकाण कुठे आहे का? हॉस्टेल लिहिलेलं असेल पण तुम्ही चुकून हॉटेल वाचाल, कारण तुम्हाला हॉटेल शोधायचं आहे. जर अध्यात्माची भूक असेल, मन शांत व्हायचं आहे, मला शांत व्हायचं आहे, मला शिकायचं आहे, या दृष्टीने तुम्ही शोध घ्याल. अशी माणसं बाह्यरूपावरून ओळखता येत नाहीत. बाह्यरूप फसवं असू शकतं, ती तुम्ही कशी ओळखू शकाल? पहिलं म्हणजे शील, सदाचार याचं वातावरण आजूबाजूला आहे का? त्या व्यक्तीच्या राहण्यामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये सदैव प्रसन्नता आहे का? शरीराला सांभाळते का? मन तल्लख आहे का? आतमध्ये जे काही विकार असू शकतात त्यातले कुठले राहिलेत का? विकारवश होतो का? परिस्थितीप्रमाणे आंदोलित होतो का? या सगळ्या गोष्टी बघायला लागलं ना की हळूहळू तुमच्या लक्षात येतं की इथे काहीतरी असेल. तरी पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला आतल्या अनुभूती यायला यायला लागल्याशिवाय ओळख पटणार नाही. स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे, हे हजारो वर्षापूर्वी अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं. साक्षात श्रीकृष्ण समोर उभे आहेत, परंतु श्रीकृष्णामधलं देवत्व अर्जुनाला पटलेलं नव्हतं, म्हणून त्यांच्याशी वादावादी केली. अठराव्या अध्यायापर्यंत अर्जुन भांडतोच आहे श्रीकृष्णाशी. हे असं कसं, ते तसं कसं, त्याला समजतच नाही आपल्यासमोर कोण उभा आहे ते. श्रीकृष्ण समोर उभा आहे, तो कसा वागतो, बोलतो, खातो, पितो, कसं सगळं काम करतो हे सगळं दिसतंय. पण तरीही डोळे उघडे असूनही अर्जुनाला ते दिसत नाही. अंतर्दृष्टी पाहिजे ती नव्हती. म्हणून मग अर्जुन कृष्णालाच प्रश्न विचारतोय. स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे, कृष्णा सांग कसा बोले, राहे कसा, कसा फिरे. पाहण्याची दृष्टी आली तर ओळखता येईल ना.